नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मराठा आरक्षण विरुद्ध जे याचिका दाखल केली होती हैद्राबाद गॅजेट अनुसार जो एक जी आर काढण्यात आला होता मागील आठवड्यामध्ये पंधरा वीस दिवसापूर्वी चलो मुंबईचा नारा दिला होता मनोज दादा जरांगे पाटील यांनी आणि त्या आंदोलनाला लाखो करोडोच्या संख्येने मराठा समाज मुंबईला गेला. मुंबई अक्षरशः जाम केली आणि त्यानंतर ना भूतो ना भविष्य अशी मुंबईला गर्दी होती आणि अखेरकार सरकारने गुडघे टेकले. अखेरकार सरकारने गुडघे टेकले आणि एकोणतीस तारखेला जे आंदोलन सुरू झालं होतं त्या आंदोलनाचं एक यश मनोज जरांगे पाटील यांना चार दिवसांनी भेटलं. हैद्राबाद गॅजेटचा जी आर सरकारने जरांगे पाटील यांना दिला आणि त्यानंतर मराठवाड्यातील जे पाच जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांना हैद्राबाद गॅजेट लागू झाला, ज्यामुळे ज्यांच्या नोंदी असतील पूर्वीपासून हैद्राबाद गॅजेटमध्ये त्यांनाही सरसकट कुणबी नोंदीच्या आधारे ओबीसी प्रमाणपत्रासाठी ती लोक पात्र होतील असा जी आर काढण्यात आला आणि त्यामुळे हे खूप एक चांगला निर्णय घेतला. परंतु त्या निर्णयाविरोधात छगन भुजबळ, लक्ष्मण हाके यांची जी टोळी आहे जे स्वतःला ओबीसीचे रक्षक करता म्हणतात आणि स्वतःची पोळी भाजून घेतात ओबीसीच्या नावाने राजकारण करून, ही जे छगन भुजबळ, लक्ष्मण हाके यांची टोळी आहे त्यांनी कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती हा जी आर रद्द करण्यासाठी. परंतु आज मुंबई हायकोर्टाने एक ऐतिहासिक निर्णय दिला की जी जनहित याचिका होती ती याचिकाच फेटाळून लावली मुंबई हायकोर्टाने आणि या निर्णयामुळे खूपच मोठा दिलासा भेटला. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला एक खूप मोठं यश भेटलं. कोर्टाचं म्हणणं होतं की या याचिकामध्ये कोणत्याही समाजाला या जी आरमुळे काहीच बाधा होणार नाही, त्यामुळे बिनकामाचा कोर्टाचा वेळ तुम्ही वाया घालवू नये अशीच कोर्टाचं सरळ सकट म्हणणं होतं. आणि कोर्टाच्या या निर्णयाचं मराठा समाज तसंच सर्व स्तरातून स्वागत करण्यात येत आहे की कोर्टाने एक ऐतिहासिक निर्णय दिला. सरकारने जो जी आर काढला होता तो कायद्यात बसणारा जी आर होता आणि या जी आरमुळे आता मराठा समाजातील जे हैद्राबाद गॅजेट जो आहे त्या गॅजेट अनुसार जे पाच जिल्हे आहेत, परभणी, लातूर, धाराशिव, संभाजीनगर या जे पाच जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये जे मराठा समाज आहे त्यांच्या ज्या नोंदी आहेत त्या नोंदींच्या आधारे त्यांना हैद्राबाद गॅजेटच्या नोंदी अनुसार त्यांना प्रमाणपत्र देण्यात येईल. कालपासूनच तुम्ही पाहिलं असेल की अनेकांना बीड झालं, जालना झालं, तसंच परभणी, धाराशिवमध्ये मंत्री महोदयांच्या हस्ते अनेक ठिकाणी अजितदादांनी काल बीडमध्ये अनेकांना ओबीसी प्रमाणपत्र दिलं हैद्राबाद गॅजेट नियमावली अनुसार. तसंच धाराशिवमध्ये प्रताप सरनाईक जे तिथले पालकमंत्री आहेत त्यांच्या हस्ते देण्यात आला. आणि आज हा कोर्टाचा ऐतिहासिक निर्णय आलेला आहे की हैद्राबाद गॅजेट विरुद्ध जो जी आर होता त्या जी आर विरुद्ध जे याचिका दाखल केली होती ती याचिकाच कोर्टाने फेटाळली आहे आणि हा खूपच मोठा ऐतिहासिक निर्णय आहे. छगन भुजबळ याच्या छातीमध्ये कळा यायला सुरुवात झाली असेल. छगन भुजबळ याला एकच म्हणल, छगन आता तू हो कुठेतरी जाऊन मग जा हिमालयामध्ये, तिथंच तुझी जागा आहे. कारण तू कितीही समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करून राजकारण करण्याचा प्रयत्न केला तरी तुझी आता हे भरत आलेलं आहे, तुझी वेळ आता भरत आलेली आहे. त्यामुळे तू आता परत जेलमध्ये जा. अंजलीताई दमानिया यांनी कालच एक याचिका दाखल केली आहे छगन भुजबळ यांच्या विरुद्ध, जे बेनाम संपत्ती आहे, बेहिशोब मालमत्ता आहे, त्या मालमत्तेविरुद्ध, आणि तीही याचिका आता कोर्टात पेंडिंग आहे. लवकरच छगन भुजबळ यांनाही अटक होऊ शकते. त्याचबरोबर दुसरीकडे मराठा समाजासाठी हा खूप चांगला निर्णय झालेला आहे की याचिकाच फेटाळलेली आहे. त्यामुळे आता मराठा समाजाला हैद्राबाद गॅजेट अनुसार ज्यांच्या नोंदी असतील त्या नोंदींच्या आधारे ओबीसी प्रमाणपत्र घेता येईल. ओबीसी प्रमाणपत्र घेण्याची प्रोसेस सिंपल आहे. जर तुमच्या नोंदी असतील तर त्यांचं आणि तुमचं वंशावळ कसं जुळतंय ते वंशावळ तुम्ही दाखवायचे, सगळे कागदपत्र सादर करायचे. तुम्ही तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी त्या भागात राहत आहेत त्याचे रहिवासी दाखला तुम्हाला द्यावा लागेल. त्याचबरोबर ज्यांची नोंद सापडली त्यांचं आणि तुमचं काय नातं आहे त्याची एक तुम्हाला वंशावळ दाखवायला लागेल, फॅमिली ट्री दाखवायला लागेल आणि त्याच आधारे तुम्हाला नोंदीही भेटतील. त्यामुळे हा खूप चांगला निर्णय आहे, ऐतिहासिक निर्णय आहे असंच मी म्हणाल. लाईटही गेली आहे. तर चला मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.